नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पुरणपोळी बघतोय अगदी साध्या सोप्या पद्धतीनं, परफेक्ट पुरणपोळी न फाटता. अगदी पुरणपोळी म्हटलं की कसं अगदी टम्म फुगलेली, तसेच पुरणसुद्धा अगदी काठापर्यंत ठासून भरलेलं आणि होळीचा स्पेशल आपण ही पुरणपोळी बघतोय. होळी रे होळी पुरणाची पोळी असं म्हटलं जातं आणि पोळी म्हटलं तर तुम्हाला तर माहितीच असेल, जुनी लोकं बोलायची बघा की मुलगी बघावी ओठात आणि पुरणपोळा पोळी बघावी ती म्हणजे काठामध्ये. तर आता ही पुरणपोळी अगदी साध्या सोप्या पद्धतीने न फाटता फक्त दोन चमचे तेलात आपण बनवतोय. तर रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सोबतच कटाची आमटीसुद्धा बघणार आहोत. तर आता पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी बघा तुम्हाला मी इथे अगदी पाव किलोचं परफेक्ट प्रमाण सांगत आहे, त्याच्यामुळे कुठेही आपली पुरणपोळी बिघडणार नाही किंवा काही प्रॉब्लेमसुद्धा येणार नाही. तर इथे बघा पाव किलो घेतली आहे डाळ आणि ही डाळ आता आपल्याला मोजूनच घ्यायची आहे. म्हणजे मी तुम्हाला अंदाजसुद्धा सांगते की घरी आपल्या डाळ वगैरे असते तर ती पाव किलो म्हणजे कितपत मोजून घ्यायची, तर एक कप किंवा तुम्ही इथे वाटीचं प्रमाणसुद्धा सेट करू शकता. दोनशे चाळीस एम एलचा जो कप असतो आपल्याकडे तो एक कप अगदी परफेक्ट इथे पाव किलो डाळ होऊन जाते. तर ती बघा मी इथे घेतलेली आहे डाळ आणि ही डाळ आपल्याला काय करायची, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. दोन वेळा धुतल्यानंतर आपल्याला ही डाळ बघा भिजायला घालायची आहे अर्धा तासासाठी. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घ्यायची, ती म्हणजे इथे मी फ्रेशच वेलची पावडर वाटून घेते, ज्याच्याने स्वादसुद्धा आपल्या पुरणाला खूप छान येतो. आता इथे थोडीशी साखर घातली आणि एक ती पाच ते सहा इथे मी वेलची वाटून घेतल्या आणि जो बा वरती जे राहिलेलं होतं बघा ते सुद्धा थोडेसे दाणे दाणे होते ते सुद्धा मिक्स केले त्याच्यामध्ये, म्हणजे अजून छान पुरण मस्त तयार होतं आणि स्वाद छान येतो त्याच्यामुळे. आता इथे गूळ घेतला, गूळसुद्धा आपल्याला जितकी डाळ घेतली आहे तितकाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. एक वाटी किंवा एक कप गूळ घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा गूळसुद्धा किसून घ्यायचा. मोठे मोठे खडे असतील तर विरघळायला टाईम जातो, त्यामुळे किसूनच घ्यायचा किंवा अगदी सुरीने, आता मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने तुम्ही सुरीने सुद्धा चिरून घेऊ शकता. एक कप बरोबर चिरून घेतला. इथे मी तीन कप पीठ, आपलं जे गव्हाचं पीठ आहे ते चाळून घेतलेलं आहे, बिलकुल मैदा वापरलेला नाही. अगदी तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने आपण आज इथे पुरणपोळी बनवतोय. तर तीन कप पीठ चाळून घेतलं बघा आणि मैद्याची जी चाळण असते ना त्याच चाळणीने चाळायचं, म्हणजे कसं अगदी मैद्यासारखं पीठ आपलं हे तयार होतं. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर घातली आहे चिमूटभर आणि एक चमचा तेल घातलं आणि चवीनुसार मीठ घालून छान आपलं पीठ आपण कणकी कणिक जशी भिजवतो तसं भिजवून घ्यायचं.
आता इथे बघा हे पीठ आपल्याला काय करायचं आहे, एका मोठ्या भांड्यात काढायचं, म्हणजे पसरट भांड्यात. इथे मी या भांड्यात काढलेलं आहे आणि त्याच्यावरती बघा पाणी टाकायचं आहे आणि हे पाण्यामध्ये आपल्याला भिजत घालायची कणिक. ती आपल्याला जोपर्यंत आपलं पुढची प्रोसेस होत नाही तोपर्यंत एक अर्धा तासासाठी कणिक पाण्यामध्ये भिजत ठेवायची. आता इथे अगदी कणिक बुडेपर्यंत म्हणजे कणकीच्या वरती थोडंसं पाणी आपल्याला ठेवून ती भिजायला ठेवली आणि ही जी डाळ होती ती अर्ध्या तासानंतर छान फुलली आहे बघा. ही डाळ आपल्याला स्वच्छ आपल्याला ते वरचं पाणी होतं ते पूर्ण काढून टाकून कुकरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला त्याच वा कपाच्या मापाने प्रमाण सांगते की याच्यामध्ये आपल्याला किती पाणी घालायचं आहे. तर इथे बघा मी तीन कप पाणी घातलेलं आहे. आता इथे तुम्ही एक कप आपली डाळ होती तर तुम्ही इथे दोन कप पाणी वापरू शकता जर तुम्हाला येळवणीची आमटी करायची नसेल तर. पण अगदी पारंपरिक पद्धतीने मी पूर्ण थाळी दाखवते तुम्हाला. तर त्यासाठी बघा येळवणीची आमटीसुद्धा करतोय म्हणून मी इथे तीन कप पाणी टाकलेलं आहे. गरम पाणीच घालायचं. गरम टोप मी इकडे तुम्हाला दाखवलं होतं पहिलं, गरम करायला पाणी ठेवलं होतं. आणि आता बघा आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायची आहे थोडीशी आणि एक चमचाभर मोठा तेल घालून इथे बघू शकता छान चार शिट्ट्या मी तुम्हाला फ्लेमसुद्धा दाखवली. मीडियम फ्लेमवरती चार शिट्ट्या करून घेतल्या. पुरण बघू शकता, सॉरी डाळ बघू शकता किती छान शिजली गेली आहे, पण पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये अजून मी गरम पाणी करायला ठेवलं होतं तेच पाणी याच्यामध्ये घालून घेते, म्हणजे आपली येळवणीसुद्धा छान निघेल. आता खाली एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि हे सगळं आपल्याला काय करायचं आहे, पुरण जे आहे सॉरी ही डाळ जी आहे पाण्यासोबतची ती या चाळणीवरती काढून द्यायची आणि पूर्ण एक पाच ते दहा मिनटं छान आपल्याला ही डाळ चाळणीवरतीच ठेवायची आहे, जेणेकरून या डाळीमधील पूर्ण पाणी निघून जाईल, अगदी फडफडीत छान डाळ तयार होईल. आणि इथे बघू शकता आता पूर्ण पाणी निघलेलं आहे, कोरडी झालेली आहे. म्हणजे आपलं पुरण जे तयार होतं की नाही ते बिलकुलही पातळ होत नाही, खूप छान अगदी घट्ट छान मस्त पुरण तयार होतं. आता काय करायचं बघा, येळवणी आपल्याला तिकडे काढून ठेवलेली आहे साईडला. आता ज्या भांड्यामध्ये आपण आमटी करणार आहोत त्याच भांड्यामध्ये हे प डाळ घालून घ्यायची आणि छान स्मॅशरच्या मदतीनं मस्त अगदी एकजीव करून घ्यायची. आणि स्मॅश करून घेतली की बऱ्यापैकी पूर्ण काही डाळ वगैरे असेल तर ती स्मॅश होते. छान स्मॅश झाल्यानंतर बघा जो गूळ आपण किसून घेतला होता, म्हणजे सुरीवरती जो कापून घेतला होता तो एक कप होता तो घालून घेतला आणि गरम गरम डाळ असल्यामुळे तो लगेच बघा वितळला जातो. आणि या पद्धतीनं इथे बघू शकता वितळलेला आहे. आता हा टोप आपल्याला काय करायचा, गॅसवरती चढवायचा आहे आणि पुरणाला छान अगदी चटका देऊन घ्यायचा आहे. इथे बघू शकता मस्त पुरण आपण तयार करून घेऊया. जेव्हा आपण गॅसवरती चढवतो ना त्यावेळी आहे ना अगदी छान पातळ व्हायला लागतं हे पुरण आणि त्याच्यानंतर एक थोड्या वेळानंतर बघा हलवत राहायचं आहे आपल्याला आणि शक्यतो करून इथे जाड बुडाचाच टोप वापरायचा, जेणेकरून आपलं पुरण जे आहे ते तळाला चिकटणार नाही आणि अगदी छान इथे पुरण तयार होतं. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता घट्ट व्हायला चालू झालेलं आहे, पण आपल्याला फ्लेम मात्र मीडियम टू हायच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती अजिबात हे पुरण तयार करायचं नाही, सतत हलवायचं आहे कारण तळाला चिटकू नये म्हणून. इथे आता मी तुम्हाला चमचा उभा करून दाखवला, यावेळी असा चमचा उभा राहायला लागला की आपलं पुरण अगदी परफेक्ट तयार झालंय हे समजावं. नंतर बघा त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक सिक्रेट पदार्थ सांगते, तो म्हणजे आपण तूपसुद्धा घालणार आहे. एक चमचा तूप घालायचा आहे आणि वेलची पावडर, आणि इथे मी थोडीशी बघा फ्रेश वाटून घेतलेली आपण वेलची पावडर होती ती घातली एक चमचा आणि त्याच्यामध्ये घातलेली आहे सुंठ पावडर अर्धा चमचा. त्याच्याने खूप छान फ्लेवर येतो आणि पुरणपोळी अगदी टेस्टी लागते. आता बघा त्याच्यावरती आपण एक चमचा तूप घातलं, गॅस बंद करून दिला, छान मिक्स करून दिलं आणि हे पुरण आपल्याला काय करायचं आहे, थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. थोडंसं अगदी अगदी थोडंसं थंड व्हायला ठेवून द्यायचं, जास्त थंड करायचं नाही कारण आपल्याला नंतर हे पुरण वाटता येणार नाही किंवा बऱ्यापैकी ते भरपूरसं स्मॅश झालेलं आहे. तुम्ही तुम्हाला वाटलं तरच तुम्ही वाटून घेऊ शकता, पण इथे मी वाटूनच घेणार आहे. आपल्याला पुढे जाऊन टेन्शन नको, त्यासाठी काय करायचं वाटूनच घ्यायचं शक्यतो करून. इथे बघा येळवणीसुद्धा छान घट्ट होती, तर त्याच्यामध्ये मी परत गरम पाणी टाकलेलं आहे. जितकं मला आमटी बनवायची आहे कटाची तितपत मी पाणी टाकून घेतलं आणि ती सुद्धा साईडला ठेवून दिलं. आता याच चाळणीवरती खाली बघा कढई ठेवली आहे आणि चाळण ठेवून याच्यावरती हे पुरण वाटून घ्यायचे आपल्याला. पळीच्या मदतीने असेल किंवा फुलपात्र वगैरे आपल्याकडे असतं किंवा ग्लास असतो, खालच्या बुडाच्या बाजूनी छान अगदी रगडून रगडून मस्त अगदी पुरण वाटून घ्यायचं आणि गरम गरम असताना शक्यतो करून वाटा, म्हणजे पटकन वाटलं जातं. इथे बघू शकता किती छान अगदी पुरण आपलं पडलेलं आहे. खूप कमी वेळामध्ये पुरणपोळी तयार होते. खूप जणांना कंटाळा येतो पुरणपोळी म्हटलं की, पण या पद्धतीनं जर तुम्ही बनवलात ना तर तुम्हाला जसं मी सांगत गेले अगदी सुरुवातीपासून, अगदी डाळ भिजवली त्याच्यानंतर काय करायचं, डाळ भिजते तोपर्यंत किंवा डाळ शिजायला घातली तोपर्यंत काय करायचं, म्हणजे तुमचा कुठेही इथे वेळ वाया जात नाही. अगदी पटकन सगळा वेळ इथे कामी लागून जातो. आता बघा पुरणसुद्धा तयार झालं, घट्ट झालेलं आहे मस्त. आता कणिक बघा मी इथे भिजायला ठेवली होती, ती कणिक बघा अर्ध्या तासानंतर आपण काढून घेतली आणि मस्त त्याच्यात जे पाणी होतं ना ते पूर्ण पाणी काढून टाकायचं. एका ताटामध्ये घ्यायची किंवा परातीमध्ये घ्यायची, छान मर्दून मर्दून मळून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याला भरपूर सारं तेल लावायचं आणि अगदी छान बघा या पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं तेलासोबत. इथे कणिक बघू शकता किती छान अगदी मऊसूत झाली आहे तयार.
आता याच कणकीची आपल्याला पुढे जाऊन पुरणपोळी वाट लाटून घ्यायची आहे. तर आता कटाची आमटी करून घेऊया आपण. कटाची आमटी करण्यासाठी मी इथे थोडंसं माझ्याकडं जिरं, खोबरं आणि लसूणचं वाटण होतं ते घालून घेतलं. त्याच्यानंतर काही लसूण पाकळ्या घातल्या पाच ते सहा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली आहे भरपूर सारी आणि इथे ना कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता आवर्जून घाला, त्याच्यामुळे ना खूप छान वाटणामध्ये चव खूप छान येते आमटीला. आता वाटण हिरवंगार तयार झालेलं आहे, फोडणी करून घेऊया. ज्या टोपामध्ये आपण पुरण वाटलं त्याचमध्ये आपण आमटी करून घ्यायची, म्हणजे आमटीसुद्धा चवीला खूप छान लागते. आता बघा त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे मोठी पळी आणि तेल छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये छान जिरं पो मोहरीची खमंग फोडणी करून गेली. ठेचलेला लसूण घातला भरपूर सारा, ठेचलेला लसूण आवर्जून घाला वाटणामध्ये असेल तरीसुद्धा. त्याच्यानंतर कढीपत्ता घातला, फ्रेश वाटण घातलेलं आहे जे आपण बनवून घेतलं ते. त्याच्यानंतर थोडीशी हळद पावडर घातली आणि कलरवाली थोडीशी बघा इथे मी आपली मिरची पावडर घातलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे, जो आपला वर्षभराचा साठवणीचा मसाला असतो तो घालू शकता किंवा कांदा लसूण मसाला वापरत असाल तुम्ही तर तो घाला. कांदा लसूण मसाल्याने कटाची आमटी आहे ना खूप छान लागते. गावाला बघा हरवेळी प्रोग्राम असतील, काही सवासण्या वगैरे असतील, काही प्रोग्राम असतील मोठे, तर पुरणपोळी आवर्जून आणि कटाची आमटी असतेच असते आणि खूप छान लागते. अगदी त्या पद्धतीची चव येते ह्या आमटीला. आणि या टोपामध्ये मी जसं सांगितलं तसं पुरणाचा जो टोप असतो किंवा काही भांडं असतं त्याच्यामध्ये करून बघा, खूप मस्त होते. आणि इथे बघा चवीनुसार मीठ घातलेलं आहे उकळी आल्यानंतर छान. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती बघा थोडंसं चवीनुसार मीठ, गरम मसाला आणि कोथिंबीर घालायची. आणि इथे आता बघू शकता आपला कट कट किती छान आलेला आहे आमटीला. थोडासा फेस आलाय तो असा पळीने हलवून घ्यायचा. आणि इथे बघा कलरसुद्धा बघू शकता तुम्ही. आणि आपली इथे आमटीसुद्धा एक छान उकळी काढून घ्यायची. उकळी काढून झाल्यानंतर अगदी आमटीसुद्धा छान सेट झालेली आहे. पण जे वाटण असतं ना ते अगदी छान भाजून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला येळवणी वतायची. म्हणजे अगदी कशी खमंग फोडणी बसली की वाससुद्धा तितका खूप छान सुटतो सगळीकडे. आता आमटीसुद्धा तयार झाली. आता इथे आपण काय करूया, पुरणसुद्धा बघा थंड झाल्यानंतर खूप छान घट्ट झालेलं आहे. आता गोळे बनवून घेतले आपण. पुरणाचे गोळे कसे बनवायचे तर जितपत आपण कणिक घेणार आहोत त्याच्यात दीड पट ते दोन पट कणे आपल्याला इथे पुरण घ्यायचं आहे, पुरणाचा उंडा बनवून घ्यायचा आहे. आता काय करायचं, ही जी कणकेचा जो गोळा बनवून घेतलाय आपण किंवा बनवून घ्यायचा, त्याच्यानंतर बघा या पद्धतीनं बोटाच्या मदतीने असा छान वाटीच्या आकाराचा पसरट करून घ्यायचा आणि या वाटीमध्ये आपल्याला हे पुरण भरायचं आहे. खाल डाव्या हाताने काय करायचं, कणिक वर सरकवायची आणि उजव्या हाताने काय करायचं, पुरण आतल्या साईडला दाबत जायचं. आणि या पद्धतीनं बघा छान वर अगदी सगळी वरची टोकं एकजीव करायची आणि त्याचं जे तोंड आहे ते सगळं बंद करून छानपैकी घ्यायचं आणि या पद्धतीने आता आपण पुरणपोळी लाटून घेणार आहे. इथे तुम्हाला मी दाखवते, आपण इथे मैदा वापरला नाही किंवा तुम्ही बघितलं पीठ म्हणजे कणिकसुद्धा एवढी छान तयार झाली आहे ना आपली ही पुरणपोळी, बिलकुलही कसंही लाटा तुम्ही अजिबात पुरणपोळी कुठेही फुटत नाही आणि अगदी छान टम्म फुगलेली तयार होते. नक्की इथे आता पुढे बघा तुम्ही, तुम्हाला अंदाज येईलच पुरणपोळी कितपत आपली मस्त टम्म फुगलेली तयार होते. आता पूर्ण छान या पद्धतीने लाटून घ्यायची आणि अगदी काठापर्यंत बघा मस्त लाटून घ्यायची. पुरणसुद्धा अगदी काठापर्यंत ठासून भरलेलं आहे, बघू शकता तुम्हाला दिसतंय सुद्धा. आता खा काय करायचं, जेव्हा आपण पुरणपोळी तव्यावरती नेतो तेव्हा काय करायचं, आणि मी बघा इथे हातानेच पुरणपोळी अगदी टाकली सुद्धा किंवा जेव्हा आपण टाकतो तेव्हा जी गॅसची फ्लेम आहे ती हायच ठेवायची, अजिबात कमी करायची नाही. त्याच्याने काय होते, मऊसूत छान पुरणपोळी राहते. आणि जेव्हा आपण बघा पुरणामध्ये शे लास्टला जे एक तूप टाकलं होतं एक चमचा, त्याच्यामुळे बघा अगदी दोन तीन दिवससुद्धा अगदी छान मऊसूत पोळी राहते. आता छान पोळी भाजून घ्यायची, फक्त एक ते दोन वेळा पोळी पलटायची आणि मस्त तेल लावून अगदी खरपूस भाजून घ्यायची. मस्त अगदी गुबगुबीत पुरणपोळी तयार झाली आहे. वरनं भरपूर सारं तेल लावायचं तुम्हाला पाहिजे असेल तर, पण इथे बघू शकता अगदी कमीत कमी तेलामध्ये सुद्धा मस्त टम्म फुगलेल्या पोळ्या तयार होतात. या पद्धतीने बघा अगदी तुम्हाला फिरवून सुद्धा दाखवते थोडंसं कॅमेरा. सगळ्या पुरणपोळ्या या पद्धतीने लाटून घ्यायच्या. आता ही थोडीशी खालनं करपलेली आहे, मी जेव्हा व्हिडिओ बनवत होते त्याच्या नादामध्ये, पण ठीक आहे, जितका डाग छान पडेल तितकी खायला सुद्धा अजून छान लागते बरं का. नक्की सगळ्या पोळ्या या पद्धतीने आपण बनवून घेऊया. या होळीला तुम्ही सुद्धा या पद्धतीनं नक्कीच पुरणपोळी बनवून बघा आणि माझी ही पद्धत तुम्हाला नक्कीच आवडली असेल. इथे सगळ्या पुरणपोळ्या आपण बनवून घेतल्या, शिवाय कटाची आमटीसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता तुम्हाला याच्यासोबत काही तुम्हाला जर बनवायचं असेल, जसं की आपण भजी बनवतो, कुरडई बनवतो, हे तर असतंच असतं सणाला, ते मी दाखवलेलं नाही, पण कटाची आमटी आणि पुरणपोळी तर इथे तयार आहे. आता एक तुम्ही दाख तुम्हाला दाखवलं मी, अगदी पुरणपोळी मऊ लुसलुशीत झाली आहे, अगदी हातावरती चुरगळली तरी सुद्धा कुठे बघा घडी पडत नाही किंवा तुटत फुटत नाही. आणि एक पोळी आता मी तुम्हाला दाखवते, ही बघा अगदी फाडून सुद्धा दाखवली, वर अगदी छान दोन आवरण तयार झालेले आहेत, अगदी पुरण काठापर्यंत ठासून भरलेलं आहे. या पद्धतीनं बघा कुठेही अजिबात पुरणपोळी बनवली की फाटत सुद्धा नाही आणि टम्म छान फुगते सुद्धा, सोबतच कटाची आमटी सुद्धा आहे. त्याच्यामुळे होळीला खूपच मजा येते असं काहीतरी असेल तर. आणि हर एक सणाला आमच्यामध्ये तर हर एक सणाला आम्ही पुरणपोळी आणि कटाच्या आमटीशिवाय आमचा सणच होत नाही. भलेही ते आठ दिवसांनी सण येऊ, चार दिवसांनी येऊ, पण ही परंपराच आहे की म्हणजे आमच्या गावाकडे तरी की पुरणपोळी तर पाहिजेच पाहिजे आणि पुरणपोळीशिवाय म्हणजे सणच झाला असं वाटत नाही. नक्की तुम्ही या होळीला या पद्धतीनं पुरणपोळी बनवा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती अजून आपल्या कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेलघंटीसुद्धा दाबा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. कमेंटसुद्धा एक छानशी करून नक्की मला सांगा. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.